शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेती माहिती टू पॉईंट झिरो या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. राज्यातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. तसेच आज सत्तावीस जून दोन हजार चोवीस गुरुवार, आजपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मोठा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील कोणत्या भागात पावसाला सुरुवात होणार आहे याविषयीची सविस्तर अपडेट. तर मी मित्रांनो एक विनंती, त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यात पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वई, वसई, विरारच्या परिसरामध्ये मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात होणार आहे. तर इकडे मराठवाड्यात देखील आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव सर्वत्र परिसरामध्ये पावसाचा जोर आज रात्रीपर्यंत पाहायला मिळणार आहे. काही भागात पावसाचा जोर जास्त राहील, मात्र काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी राहतील. ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि बुलढाणा आज रात्रीपर्यंत किंवा उद्या मोठा जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.